इथे एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यात एक वाटी सांडगे टाकून घेतलेत, म्हणजेच मठा मुगाचे वडे टाकून घेतले. आता हे वडे मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचे. वडे तळताना त्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत वडे तळून झालेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता हे वडे बाजूला काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच मोहरी टाकून घ्यायची. तर इथे मी पाव चमचा मोहरी टाकून घेतली. त्यासोबतच एक छोटा चमचा जिरं टाकून घेतलंय. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की त्यानंतर हिंग टाकायचं आहे. थोडासा हिंग टाकला, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घ्यायच्या आहेत. आता कढीपत्ता आणि लसूण या तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. हे पहा, लसूण कढीपत्ता तेलात छान तळून झाला की त्यानंतर याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. हा कांदा आता आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत कांदा परतून घ्यायचा. हे पहा, कांदा छान परतून झालाय, कांद्याचा रंग बदललाय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, त्यासोबत एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आणि अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली. सांडगे मुळातच तिखट असतात, त्यामुळे तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले या तेलामध्ये चांगले तळले जायला पाहिजे. आता हे मसाले तेलात चांगले परतून झाले की त्यानंतर याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. आता हा टोमॅटो आपल्याला थोडासा मऊ शिजेल इथपर्यंत ह्या तेलात परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजला आहे. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे मी पाणी टाकून घेते. आता ही भाजी तुम्हाला किती रस्सा किंवा सुकी हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं आहे. मी इथे साधारण दोन मोठे ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. मला ही भाजी अगदीच खूप जास्त सुकीसुद्धा नको आहे आणि अगदी पातळही नको आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना सुद्धा सांडग्यांमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे इथे थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं आणि आता पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. ह्या पाण्याला खूप छान उकळी आली की त्यानंतरच आपल्याला ह्याच्यात सांडगे टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाणी पूर्णपणे उकळलं आहे. आता याच्यात मी हे सांडगे टाकून घेते, पण यातले मी काही सांडगे बाजूला काढून ठेवलेत. ते कशासाठी हे मी तुम्हाला सांगते.
तर हे जे सांडगे आहेत हे आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणजे कुटून घ्यायचे आणि त्याचा असं बारीक कूट तयार करून घ्यायचा आहे. हा कूट आता ह्या भाजीमध्ये टाकायचा आहे. यामुळे काय होईल, ही जी भाजी आहे तिला बाइंडिंग खूप छान येतं आणि शेंगदाण्याचं कूट किंवा खोबऱ्याचं कूट हे वापरण्याची गरज पडत नाही. तर सांडगे इथे कुटून मी टाकून घेतलेले आहेत. हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण पाच मिनिटानंतर ही भाजी छान शिजलेली आहे. हे सांडगे आम्ही चाळणीने तयार केलेले असतात, त्यामुळे हिला शिजायला वेळ लागत नाही. पण तुमचे सांडगे जर थोडेसे मोठे असतील तर त्याला शिजायला वेळ लागू शकतो. आता भाजी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे. इथे एका भांड्यात मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्यात पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय. आता हे सगळं चांगलं ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान ठेचून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि लो फ्लेमवरतीच हे जे वाटण आपण करून घेतलेलं होतं हे तेलात टाकायचं. हे वाटण या तेलामध्ये साधारण वीस ते पंचवीस सेकंद फक्त परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झालेलं आहे. आता याच्यात थोडासा हिंग टाकून घेतला आहे. हिंगसुद्धा या तेलात चांगला परतून घेतला. आता इथे मी हरभऱ्याची डाळ टाकून घेते. तर साधारण अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ मी पंधरा मिनटं शिजवून घेतलेली होती. तुमच्याकडे जर वेळ असेल तर ही हरभऱ्याची डाळ तुम्ही एखाद तास आधी भिजत घालू शकतात. आता ही थोडीशी शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती मी इथे तेलात चांगली परतून घेते. साधारण मिनिटभर ही डाळ तेलात परतून घेतली. त्यानंतर याच्यात आपल्याला दोडक्याचे काप टाकून घ्यायचे. इथे मी पाव किलो दोडके स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्याचं साल काढून घेतलं होतं. साल काढून घेतल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे मध्यम आकारात फोडी तयार करून घेतल्या. आता ह्या दोडक्याच्या फोडी इथे या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. साधारण तीन चार मिनटं हे आपल्याला असंच मध्यम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे दोडके शिजतील इतपत फक्त पाणी टाकायचं आहे. इथे मी ही रस्सा भाजी बनवत नाही आहे, त्यामुळे अगदी आवश्यकता असेल तेवढंच पाणी इथे वापरायचं आहे. तर मी साधारण अर्धा ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. आता हे छान एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे एक दोन मिनटं परतून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी सात ते आठ मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे.
तर हे पहा, सात आठ मिनटं झालेली आहेत. आता भाजी आपण चेक करू. भाजी छान शिजलेली आहे, खूप अतिसुद्धा शिजवायची गरज पडत नाही. हे पहा, अगदी छान परफेक्ट ही भाजी शिजलेली आहे. आता याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. कूट टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे सुकं खोबरं किसून थोडंसं परतून त्याचा कूटही टाकू शकतात. आता ही भाजी छान परतून झालेली आहे. आता फक्त मिनिटभर ही भाजी अगदी लो फ्लेमवरती शिजवून घेऊ आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. इथे एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता जिरं, मोहरी आणि कढीपत्ता तेलात अगदी व्यवस्थित तळला गेला की त्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतला होता. आता हा कांदा या तेलामध्ये सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला कांदा इथे छान परतून झालेला आहे. आता याच्यात पाव चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे. एक चमचा कांदे लसूण मसाला, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर. आता हे सगळं या तेलामध्ये किंवा या फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतला होता. हा टोमॅटो आपल्याला ह्या तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता कांदा टोमॅटो अगदी छान परतून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला मूग टाकून घ्यायचे आहेत. तर हे मोड आलेले मूग आहेत, हे पाव किलो आहेत. एक कपभर मूग स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले, दिवसभर ते भिजत घातले. त्यानंतर रात्री त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं आणि हे मूग एका कापडात बांधून ठेवले. सकाळपर्यंत मुगाला अशा पद्धतीने छान प्रकारे मोड येतात. मोड आलेले मूग पुन्हा दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण उसळीसाठी वापरायचे. तर इथे मूग टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आणि पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला हवं तर हे मूग आपण आधी शिजून मग नंतर याला फोडणी घालू शकतो, पण इथे मी डायरेक्ट हे मूग फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता यात अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे मूग छान शिजावेत यासाठी. पाणी टाकल्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि साधारण सात ते आठ मिनटं हे मूग चांगले शिजवून घ्यायचे मध्यम गॅसवरती. हे पहा, सात आठ मिनिटानंतर झाकण काढलं तर हे मूग छान शिजलेले आहेत. छान एकजीव करायचे आहेत. तर इथे ही मुगाची उसळ तयार झालेली आहे.
इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी चांगले तडतडले, त्यानंतर पाच सात लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकून घेतल्या. आता याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला आता सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत कांदा इथे छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी पाव छोटा चमचा हिंग टाकून घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. एक चमचा धने पावडर टाकून घेतली आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला सुद्धा इथे वापरू शकता. आता हे सगळे मसाले कांद्यासोबत चांगले परतून घेतले. मसाले छान परतले गेले की त्यानंतर त्यात टोमॅटो टाकायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो उभा चिरून मी इथे टाकून घेतला आहे. टोमॅटो आता आपल्याला ह्या कांद्यासोबत चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा शिजेल आणि थोडा नरम होईल इथपर्यंत परतायचा. आता कांदा टोमॅटो चांगला परतून झाला की त्यानंतर याच्यात आपल्याला उभी चिरून घेतलेली भेंडी टाकायची आहे. ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली, कोरडी पुसून घेतली आणि त्यानंतर उभी चिरून घेतली. आता ही भेंडी कांदा टोमॅटो सोबत आपल्याला दोन तीन मिनिटं परतून घ्यायची आहे. भेंडी छान परतून झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक झाकण ठेवून ही भेंडी आपल्याला चार पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे मंद गॅसवरती. हे पहा, साधारण तीन चार मिनिटांनंतर आपली जी भेंडी आहे ती छान व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जर आधी टाकलं तर मग भेंडी चिवट होते, त्यामुळे आपल्याला ही भेंडीमध्ये कधीही मीठ टाकताना ती भेंडी व्यवस्थित शिजल्यानंतरच टाकायचं. आता हाय फ्लेमवरती मी ही भेंडीची भाजी दोन तीन मिनिटं चांगली परतून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे छान भेंडीची भाजी इथे तयार झाली. इथे एका बाउलमध्ये एक मोठी वाटी दुधी भोपळ्याचा किस घेतला. त्यात चार मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतलं, दोन चमचे तांदूळाचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा जिरा टाकून घ्यायचंय, एक चमचा हळद टाकून घ्यायची, एक ते दीड चमचा याच्यात लाल तिखट टाकायचंय, पण तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. एक चमचा तीळ टाकून घेतलेत, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, तर त्यामुळे त्या पाण्यातच आपल्याला हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचंय, एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे.
एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर हे कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक झाकण ठेवून घेतलं. आता दहा ते पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे कोफ्ते आहेत हे छान वाफवून घेतले. पंधरा मिनिटानंतर आपले कोफ्ते इथे छान तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये दोन तीन मोठे चमचे तेल घेतलं, त्यात आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे. तर त्यानंतर अशा प्रकारे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे कोफ्ते टाकून घेतले आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घेतले. हे तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात, मी शॅलो फ्राय करून घेतले. तर हे पहा, कोफ्ते छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता कोफ्ते तळून झाल्यानंतर कढईमध्ये जे तेल शिल्लक होतं त्यातच मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून किंवा अशा पद्धतीने उभा चिरून टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा सोनेरी रंगावरती ह्या तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा परतून झालाय. आता याच्यात पाच ते सात काजू टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय. आता हा टोमॅटो शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर मी याच्यात दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि थोडी कोथिंबीर टाकून हे चांगलं परतून घेतलंय. आता गॅस बंद केला. हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात चांगलं बारीक वाटून घेतलं. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते ह्या तेलात टाकून घेतलं आणि चांगलं परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण अगदी छान परतून झालेलं आहे. त्याचा रंग बदलला आहे आणि त्याला थोडं तेल सुटायला लागलं की मग त्याच्यात अगदी पाव कप एवढं पाणी टाकायचं आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं. आता तीन चार मिनिटं हे वाटण या पाण्यात चांगलं शिजून झाल्यानंतर त्यात एक ते दोन ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि आता ही जी भाजी आहे किंवा आमटी आहे ही चांगली उकळू द्यायची. हे पहा, आता आमटीला उकळी फुटलेली आहे. आमटी छान उकळली की त्यानंतरच याच्यात आपण जे कोफ्ते तळून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. कोफ्ते टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती भाजी पाच मिनिटं उकळून घ्यायची. अशी ही कोफ्ता करी तयार आहे. इथे मी काही कारले घेतले, ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि हे कारले अशा पद्धतीने गोल गोल मी याच्या चकल्या कट करून घेतलेल्या आहेत. चकल्या कट करून झाल्यानंतर एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलं, ठेचून घेतलेला लसूण टाकून घेतला आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला. आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे.
कांदा परतत असतानाच याच्यात कारल्याच्या ज्या आपण चकल्या बनवून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि अशा पद्धतीने हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता याच्यातच आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे थोडंसं वाफवून घ्यायचंय. साधारण पाच मिनिटं मी हे छान वाफवून घेतलंय आणि कारल्याच्या ह्या ज्या चकत्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत. त्यातच मी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, एक ते दोन चमचे साखर टाकून घेतली आहे, दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती दोन तीन मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. पनीर टिक्का बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये चार चमचे फ्रेश दही घेतलंय, त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलंय, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. हे एकजीव झाल्यानंतर याच्यात पनीरचे काप टाकून घ्यायचे. तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर ह्या पद्धतीने थोडेसे मोठ्या आकारात कापून घेतलेले होते. हे पनीरचे काप मी इथे टाकून घेतले. आता अगदी हलक्या हाताने हे सगळं एकजीव करायचंय. हे सगळं एकजीव करून झालं की पाच मिनिटं झाकून ठेवायचंय. पाच मिनिटानंतर तव्यावरती मी थोडं तेल टाकून घेतलंय आणि याच्यावर आपण जे मिक्स केलेले पनीरचे काप होते ते टाकून घेतले आणि हे पनीर आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचंय. तर हे पहा, पनीर मी इथे शालो फ्राय करून घेतलेला आहे. आता या कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकायचंय आणि त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून मी या तेलात टाकून घेतलाय. कांदा गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि हे सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. आता अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि थोडंसं हिंग टाकून घेतलंय. हे सगळं छान परतून घेतल्यानंतर यात आपल्याला दोन मोठ्या टोमॅटोची प्युरी करून टाकून घ्यायची आहे. टोमॅटो चिरून डायरेक्ट मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आणि ही प्युरी आपल्याला घट्ट होईल इथपर्यंत ह्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. हे पहा, प्युरी छान घट्ट झालेली आहे. आता याच्यात मी काजूची पेस्ट टाकून घेतली आहे. दहा बारा काजू दहा मिनिटं भिजत ठेवले होते आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून थोडं पाणी टाकून वाटून घेतले होते.
काजूची पेस्ट याच्यात परतून झाल्यानंतर जे आपण दह्याचं मिश्रण तयार केलं होतं ते थोडं शिल्लक राहिलं होतं, ते पण मी याच्यात परतून घेतलं. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. एक चमचा कसुरी मेथी मी इथे टाकून घेतलेली आहे. आणि आता अर्धा ते एक ग्लास किंवा आपल्याला हव्या त्या अंदाजाने पाणी टाकून घ्यायचंय. किती ही जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला किती घट्ट हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचंय. मी ते अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलंय. ही ग्रेव्ही थोडीशी उकळल्यानंतर आपण जे पनीर फ्राय करून घेतलेलं होतं ते ह्याच्यात टाकून घेतलंय. वरून थोडासा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचंय. एक पाच मिनिटं उकळल्यानंतर ही आपली घरच्या घरी पनीर टिक्का मसाला तयार झालाय.